नवीन पर्वाची जायची ओळख आपण पाहत होतो वाट. आता सोपरी संपूर्ण 40 वर्षाचे आपले आयोजक आदरणीय अध्यक्ष पनवेल समारोह आपण पाहत आहोत. आदरणीय महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तुषारदादा पाटील असतील, संपूर्ण युवा कार्यकर्ते, अध्यक्ष पनवेल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सतीश साहेब असतील, महबूब साहेब असतील, या ठिकाणी आमचे दिलीप सत्कार मूर्ती महबूब शेख, आदरणीय गुलाबराव जगताप, शशिकांत शिंदे साहेबांना आमचे ॲडव्होकेट तुषारदादा पाटील आणि त्याचसोबत असताना अध्यक्ष.
महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे कार्याध्यक्ष, माजी मंत्री व महाराष्ट्र विधान परिषदेचे लोकप्रिय आमदार शशिकांत जयवंतराव शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट च्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्या या निवडणुकीबद्दल त्यांचा पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीने पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. सुधागड विद्या संकुल कळंबोलीच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माथाडी कामगार तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार शशिकांत शिंदे यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की आजचा सत्कार हा उद्यासाठी लढण्याची नवीन उमेद देणारा आहे. यावेळी माथाडी कामगारांचे नेते गुलाबराव जगताप, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर आदीसह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पुढची बैठक मी ट्रान्सपोर्टची घेतो. जो ट्रान्सपोर्टवाला कंपनी बोलली तुमची गाडी लावणार नाही, त्या कंपनीकडे शशिकांत शिंदे म्हणून मी माझ्या पद्धतीने करणार. कसला दबाव? आम्ही लोक कष्ट करून एक दोन गाड्या घ्यायच्या कर्जातून, तू आला नाही तर तुझ्याकडे बघतो, बघू काय करायचं ते. मी पण इथं जन्मलेलो आहे. आपण नादाला लागत नाही, लागलो तर सोडत नाही. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की पुढची बैठक आपण घेऊ. त्यावेळेला आपली ट्रान्सपोर्टचे असलेली लोकं आहेत त्यांना काम मिळालं पाहिजे. तुम्ही जिथं सांगाल, GMPTला जायचं सांगा तर आम्ही भावनाताई येऊ, तिकडं कुठं कंपन्या सांगायचं तिथं येऊ. आपल्या गाड्या लागल्या पाहिजे, लागल्या पाहिजे. अरे पार्किंगचा पण विषय इथे बराच आहे. मला वाटलं माझ्या APMCमध्येच पार्किंगचा विषय आहे, इकडे पण आहे. पार्किंगला सांगतात इथे पार्किंग करायची असेल तर तू आला तरच पार्किंग देईल. तुम्ही फक्त पार्किंगची जागा मला सांगा, मी तिथं येतो आणि तुमची गाडी लावून दाखवतो.
ते काही कोणाच्या मालकीची नाही तिथं. त्यामुळे आपण समजने वालों को इशारा काफी आहे. माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या लोकांना ताकद द्यायची जबाबदारी माझी असेल. आपण आजपासून सुरू करायचं. फार तुम्ही संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे, एवढ्या जिद्दीने करूया, ज्याचा उल्लेख महबूबने केला. पनवेलच्या नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे निर्णय घेताना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांशिवाय निर्णय होणार नाही, एवढं काम करण्याचं काम करा. मी शब्द देतो अध्यक्ष म्हणून, मी राहायला सुद्धा नवी मुंबईलाच आहे. मी शब्द देतो तुम्हाला, ज्या वेळा मला तुम्ही बोलवाल, आमच्या माता भगिनींच्यासाठी, माझ्या लोकांसाठी आणि तुमच्यासाठी ज्या वेळा बोलवाल त्यावेळेला हा शशिकांत शिंदे तुमच्यासाठी हजर असेल. हा शब्द देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या शशिकांत शिंदे साहेबांच्या प्रदेशाध्यक्ष झाल्याबद्दलच्या सत्काराच्या प्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे युवकांचे मार्गदर्शक मेहबूबभाई शेख, माथाड्यांचे दुसरे मार्गदर्शक गुलाबरावजी जगताप साहेब, आमच्या महिला भगिनी भावनाताई, कोकणचे युवकचे विभागीय प्रमोद बागल, शाहबाज खान, आमचे ॲडव्होकेट तुषार पाटील आणि सर्व मंडळी मंचकावर बसले. खरं म्हणजे साहेब हे जो एरिया आहे तुमचा, जसा त्या बाजूचा तालुका आहे विधानसभा एरियाचा, ज्या तऱ्हेने तुम्ही त्या तिकडे पाहताय त्याचप्रमाणे कळंबोली, कमोठा, खारघर, पनवेल, नावडा या एरियातील सुद्धा जे आहेत राहणारे, वास्तव्य करणारे सगळे तुमच्याचकडचे आहेत. त्यामुळे तिकडचं जसं आहे नातं तसंच इकडे पण आमचं तुमचं नातं आहे. या एरियात बघायला गेलं तर साहेब सगळे एक टोटल जर बघितलं असेल मतदार, मी तुम्हाला मध्येच बोललो, 1.75 लाख जवळजवळ मतदार हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे आणि 80 ते 90 हजार मतदार हा साताऱ्यातला आहे आणि तुमच्याशी एकदम निगडीत आहे. बाकी काही लोकसभेला विधानसभेला काही झालं गेलं, परंतु आता जे ज्या तऱ्हेने तुमच्याशी निगडीत झालेत, कारण याला कारण एकच आहे, हे गुलाबरावजी जगताप साहेब हे सुद्धा माथाड्यांच्या मार्फत त्यांचा हितचिंतनासाठी त्यांच्या अडीअडचणी असतील त्यासाठी झटत असतात. साहेब बेबूबाई शेख आहेत, बेबूबाई शेख आहेत, यांच्या बीडमधले सुद्धा एक 500-600 मतदार इथे आहेत, म्हणजे बीड सुद्धा आहे पश्चिम महाराष्ट्राबद्दल. या तऱ्हेने आपण जात असताना साहेब, ह्या पनवेल महापालिकेमध्ये गेली 5 वर्ष जे ह्या बाजूला 3 नगरसेवक आम्हाला दिलं होतं, तिसरा नगरसेवक 50 मतांनी पडला आणि 2 नगरसेवक आमचे कलंबोलीमध्ये आले. कारण आपल्या इथं आता तर परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची बिकट झालेली आहे, त्यांचा विरोधी पक्षनेता त्या भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे, त्यामुळे नाही तेवढी नामुष्की शेका पक्षाची होणारच आहे. परंतु आपल्यासाठी जो मतदार आहे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आम्हाला जनसामान्यात ज्याप्रमाणे वागवतात शेतकरी कामगार पक्ष, लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषद झाली, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, प्रत्येक ठिकाणी आम्हाला डावललं गेले. आता परवा तुम्ही जाणारच आहात, त्याविषयी आपण प्रत्येक वेळी जयंतराव पाटील साहेब, मेहबूबभाई शेख यांच्याशी मी निगडीत राहून प्रत्येक वेळी मी त्यांना सांगत असतो. आता पुढे साहेब महापालिका येणार आहे, इथे आता मालमत्ता कराचा बोजा त्यांनी डबल दुहेरी मालमत्ता कर आमच्या पनवेल महापालिकेला लावलाय, त्यासाठी आम्ही भांडतोय आणि त्याच्यावर यांनी व्याज लावलाय, पनवेल महापालिकेने व्याज लावलाय आणि शास्ती माफ केल्याची गाजरं दाखवलीत. म्हणजे काय, तर 2016 पासून, खरं म्हणजे कायद्याने 2021 पासून हायकोर्टाचा निर्णय आहे, काय 2021 पासून मालमत्ता कर घ्या, परंतु यांनी या शास्तीच्या जोरावर 2016 पासूनची आपल्यावर मालमत्ता कराचा बोजा घ्यायचं ठरवले. आणि शिंदे गट आणि भाजप दोघांमध्ये कॉम्पिटिशन चालली, दोन्ही बोलतात आम्ही केलं करून, लोकांमध्ये त्यांना माहिती आहे नाचक्की झालेली आहे, मालमत्ता कराच्या संबंधात पूर्णपणे यांची मालचक्की झालेली आहे, म्हणून ते शास्तीचं दाखवतात, गाजर दाखवतात लोकांना. त्याविषयी आपण आता महाविकास आघाडीमध्ये पण त्याविषयी मोर्चा निघणार आहे, आपण याच्यावर लक्ष द्याल. आणि येतं जे आहे महापालिका इलेक्शन, त्यामध्ये आम्हाला समान अशी वागणूक मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आपण आलात साहेब, भरपूर वेळ झालेला आहे, प्रास्ताविक मोठं होतं, आवर्त घेतोय मी. आपण आलात त्यामुळे सगळं इथे गुलाबराव जगताप साहेब सुद्धा एकदम खुश, मला 8 दिवसापूर्वीच बोलले अरे मी आलोच आता समजा. त्यामुळं मेहबूबभाई पण आज जे आले ते फक्त या मीटिंग करताच आले. सर्वजण आपण आलात, माथाडी कामगार आलात, काय बसण्याची जरा अपुरी व्यवस्था झाली, क्षमस्व. पुढच्या वेळेला आपण मोठा कार्यक्रम आपण पटांगणावर घेऊ. ज्याप्रमाणे आपण गेल्या वर्षी 16 डिसेंबरला पवार साहेबांचा कार्यक्रम घेतला होता, तिथे त्याच ग्राउंडला आपण शिंदे साहेबांचा गणपतीनंतर कार्यक्रम घेऊ. आपण सर्व आलात, शिंदे साहेब आपण आलात. शिंदे साहेबांची माझी 37 वर्षापूर्वीची जगताप साहेब, 37 वर्षापूर्वीची जुनी दोस्ती आहे, आमचा पुरा कौटुंबिक संबंध आहे. आपण आलात साहेब, धन्यवाद देतोय. आणि आम्हाला ट्रान्सपोर्टच्या पण अडचणी आहेत, आपण वेळोवेळी इथे याल आणि या अडचणी सामावून घ्याल निश्चितप्रमाणे आम्हाला खात्री आहे. असेच तुम्ही वेळोवेळी येत जा आणि आम्हाला मार्गदर्शन करत जा. आणि इथे थांबते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, ही खरे म्हटलं तर एक आव्हान आहे. पक्ष परत एकदा सत्तेत आणणं आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं, पक्ष संघटना मजबूत करणं. आदरणीय पवारसाहेब असतील, जयंत पाटील, सुप्रियाताई, पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी मला जी काही संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि हे चॅलेंज आहे समजायचं, सत्तेच्या असलेल्या लोकांना सत्तेपासून दूर करण्यासाठी माझे पक्ष परत मजबूत उभा करण्यासाठी प्रयत्न करणार.
माथाडी कामगारांना एक
माझे पनवेलचे अध्यक्ष जे आहेत ते सतीशरावजी पाटील माझे मित्र आहेत. मला आनंद आहे की बरेच लोक पक्ष सोडून गेल्यानंतर पण हा नेता पवारसाहेबांच्याबरोबर प्रामाणिक राहिलेला आहे आणि त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर सगळे माथाडी कामगार असतील, कार्यकर्ते असतील, पनवेल, कळंबोली या परिसरातले सगळे पामपटे वगैरे या ठिकाणची लोकं आलेले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्यामध्ये हा सत्कार सोहळा झालेला आहे. आम्हाला ऊर्जा देणारा असेल, भविष्यामध्ये लढण्याची जिद्द निर्माण करणारा असेल.
कामगार आपले मत व्यक्त.
अनेक समस्या आहे. सरकार 11 वर्ष 12 वर्ष इथे असताना सुद्धा साधारणतः या परिसरातले प्रश्न सिडकोचे, महानगरपालिकेचे सुटलेले नाही आहेत, सुविधा नाहीत, अनेक अडचणी आहेत. त्याच्यावर शास्ती करमाफीच्या बाबतीमधला श्रेयवाद आहे, परंतु दोन दोन वेळा व्याजासकट लोकांकडून पैसे घेतले जातात, त्याची नाराजगी आहे. या संदर्भामध्ये आवाज उठवणं किंबहुना या असलेल्या परिसरातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली माहिती मला दिलेली आहे. उद्याच आम्ही सिडकोवर आणि महानगरपालिका नवी मुंबई याच्यावर आम्ही मोर्चा काढतोय. सिडकोचे जे प्रश्न आहे उद्या मी सिडकोच्या बरोबर आम्ही शिष्टमंडळ नेऊ, त्यामध्ये सतीशरावांच्या माध्यमातून पनवेलच्या आणि या कळंबोली परिसरातल्या सिडकोचे प्रश्न आम्ही पहिल्या प्रथम मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Vaartankan bureau report, Kalamboli.